आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मराठवाड्यातील नांदेड, परभणी व हिंगोली या तीन जिल्ह्यातील कार्यकर्त्यांची एक बैठक येत्या अकरा ऑगस्ट रोजी नांदेड येथील चांदोजी पावडे मंगल कार्यालयात घेण्यात येणार असून या बैठकीला काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, माजी मंत्री बाळासाहेब थोरात, रमेश चेन्नीथला, माजी मंत्री विजय वडेट्टीवार, माजी मंत्री अमित देशमुख आदी उपस्थित राहणार असल्याची माहिती खासदार वसंतराव चव्हाण यांनी नांदेड येथे आयोजित पत्रकार परिषदेत दिली.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीनं येणाऱ्या निवडणुकीच्या दृष्टीने नांदेड जिल्हा, परभणी जिल्हा, हिंगोली जिल्हा काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांची बैठक, मग खासदार, आमदार, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, सहकारी क्षेत्रातले पदाधिकारी यांची बैठक अकरा तारखेला नांदेड येथे आयोजित केली आहे. या बैठकीमध्ये महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय नानाभाऊ पटोले, विरोधी पक्षनेते वडेट्टीवारजी, अमित देशमुख, बाळासाहेबजी थोरात, केंद्राचे आमचे केंद्रीय निरीक्षक चन्नी चल्ला साहेब आणि इतर पदाधिकारी या ठिकाणी येऊन येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीनिमित्त या ठिकाणी आढावा बैठक घेणार आहे.